आजची ठळक बातम्या. ग्रामीण न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आज शहापूर येथील आकाश सावंत पटांगणामध्ये भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, रिपाई, रासप व कुणबी सेना महायुतीचा कार्यकर्ता संवाद मेळावा संपन्न. मेळावे मेळाव्याला तुफान गर्दी. आपणा सर्वांचे लाडके खासदार पंचायत राजमंत्री कपिल पाटील यांनी पाच वर्षात केलेल्या कामांचा आढावा वाचला. त्यामुळे आतापर्यंत वेगवेगळ्या पक्षांनी, विरोधकांनी केलेले सर्व मुद्दे खोडून काढले. पाच वर्षाच्या पाडामध्ये एवढी क विकास कामं केल्यात की त्याला कमीत कमी पाऊण तास लागेल असं त्यांनी सांगितलं आणि त्यांनी जणू शेवटच्या क्षणाला सभा जिंकून गेले. रिपोर्टर रमेश बेरे.
अबकी बार चारसो पार असं बोलत असताना अबकी बार चारसो पार मध्ये माझे कपिल पाटील साहेब राहतील आणि ते प- प्रचंड बहुमताने राहतील. हे आज ती जबाबदारी तुमची आणि आमची आहे. मित्रांनो, पाटील साहेबांकडे अलोट अशी गर्दी असते नेहमी, कधीही जा, नंबर लागायला कदाचित वेळ लागत असेल, पण ज्याचा नंबर लागतोय त्याची समस्या ऐकून घेतोय घेतायत आणि पाटील साहेब सगळेच राम मालीला सांगतायत, त्यांच्या जवळच्या पीएला सांगतायत, हे लावरे तो.
भारतीय जनता पक्षामध्ये असताना भारतीय जनता पक्षाला तळागाळामध्ये घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून जे जे करता येईल ते ते आम्ही केलं. परंतु माझ्या एक गोष्ट लक्षात आली की यापेक्षाही व्यापक काम आपल्याला करावं लागेल. आणि त्यानंतर दोन हजार साली मी भारतीय जनता पक्षाचा राजीनामा दिला. प्रामाणिकपणे राजीनामा देऊन मी एक स्वतंत्र संघटना उभी केली की जी संघटना जातीच्या नावाखाली होती हे खरं आहे, परंतु कुणबी सेनेची व्याख्या मी त्यावेळेला व्यापक करून सांगितली. व्यासपीठावर शरद पवार आले, माझ्या व्यासपीठावर उद्धव ठाकरे आले. उद्धव ठाकरे आले असं जोरात बोलायचे का आम्ही एकच सेना मानतो, शिवसेना मानतो. मग कुणबी सेनेच्या व्यासपीठावर त्यांना यावंच लागलं. नऊची लोकसभा मी का लढलो याचा देखील मला खुलासा करावा लागेल. उद्धव ठाकरे माझ्या घरी आले ते आणि घरी येऊन मला असं त्यांनी सांगितलं की एका शेतकऱ्या मला शेतकऱ्याच्या मुलाला.
संजय राऊत मनाला येईल ते बोलतात.
कुणीतरी म्हणतात की उद्धवजींचं संतुलन बिघडलंय, संजय राऊतांचं संतुलन बिघडलंय. मी तसं समजत नाही. ही माणसं खूप हुशार आहेत. लोकांना गुमराह करायचा, बनवाबनवी करायची या विचाराने ते प्रेरित झाले. वीस मेला देशभरातल्या निवडणुका होतील. चार जून.
ते आपल्या पाठीशी कोण आहे? नाथांचा नाथ, ज्याने समस्त आमदारांना एकत्र केलं आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या विकासाला दिशा देण्यासाठी महोत्सव असताना तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आले होते. सगळ्यात आधी त्या ठिकाणी मी मागणी केली, बावली धरणातनं शहापूरच्या पाण्याची योजना दोनशे कोटी रुपये खर्च आहे साहेब, इथं डिक्लेअर करा. साहेबांनी जाताना डिक्लेअर केलं आणि आदिवासी तालुका असल्या म्हणून ट्रायबल डिपार्टमेंटला सांगितलं की दोनशे कोटी रुपये तुम्ही द्या, परंतु व्यवस्थित पाठपुरावा न झालं, ते लांबलं. पांडुरंग बरोरा त्यावेळेला आमदार होते, त्यांनीही त्याच्यासाठी थोडीफार मेहनत घेतली. पण आता आमदार दौलत दरोडा यांनीही त्याच्यासाठी प्रयत्न केले, अजितदादांकडे सतत जात राहिले आणि हे सगळे व्यासपीठावर बसलेली मंडळी मारुती धिरडे असतील, म्हणजे जन्माच्याच दिवशी आणि त्यांना मुरबाडची रेल्वे आलेली बजेटमध्ये तरतूद झालेली कशी दिसेल सांगा मला, तुम्ही दिसू शकते? आता त्याच्यावर प्रश्न असा की दहा कोटी छत्तीस लाखच तरतूद. अरे बाबा, त्याच्यासाठी बजेट समजावं लागतं. बजेटचं हेड ओपन झालं की मग दहा कोटीची जरी तरतूद असेल आणि तुम्हाला दोनशे कोटी लागले, चारशे कोटी लागले, पाचशे कोटी लागले तरी ते पैसे रिवाईजमध्ये घेता येतात, पण हेड ओपन झालं पाहिजे. वीस सुद्धा प्रसिद्ध झालेला आहे आणि म्हणून वीस प्रसिद्ध झाला म्हणजे रेल्वे मार्गावर लागली. आता लँड ॲक्विजिशनची सुरुवात होईल. लँड ॲक्विजिशनची सुरुवात झाली की निश्चितपणाने मुरबाडची रेल्वे सुद्धा येणार. मी मुरबाडच्या मेळाव्यामध्ये सांगितलं, महायुतीच्या कार्यकर्त्यांना सांगितलं, छाती ठोकपणाने सांगा, मुरबाडची रेल्वे येणार म्हणजे येणार. ही मोदीजीची गॅरंटी आहे. मोदीजी देशाला गॅरंटी देतात, ही मोदीजीची गॅरंटी आहे. मोदीजींनी सांगितलेलं आहे देशाला की आता दहावी अर्थव्यवस्थेवरून आपण पाचव्या अर्थव्यवस्थेवर आलेलो आहे. दोन हजार चोवीसला आपल्या देशाची अर्थव्यवस्था चोवीस ते एकोणतीस ही पाचव्या स्थानावर येणार आणि पाचव्या स्थानावर अर्थव्यवस्था आल्यानंतर या भारताची आर्थिक सुबत्ता कशी असेल याचा विचार सुद्धा आपण करू शकत नाही. इतकी प्रगती देशाची मोदीजींच्या नेतृत्वाखाली आहे आणि म्हणून देशाचा गौरव हा विश्वामध्ये वाढलेला आहे. विश्वामध्ये गौरव कसा वाढला? तीन मार्चला आमची कॅबिनेटची बैठक होती. त्या बैठकीमध्ये मोदीजींनी आम्हाला प्रश्न विचारला, कब चुनाव होगा हमारा? सगळ्यांनी सांगितलं एप्रिल मे.